Audio Jungle.
M M Khan, retired chief engineer, PWD.
Sir, आज काय काय कार्यक्रम होता आणि कशा पद्धतीने?
आजचा आमचा एक रेग्युलर प्रोग्राम आहे. निवृत्त PWDचे निवृत्त कर्मचारी आणि अधिकारी जे औरंगाबाद रिजनमधून निवृत्त झाले आहेत त्यांचा एक मेळावा असतो आमचा 6 महिन्याने. तो हा आमचा तिसरा मेळावा होता आणि ऑल कॅटेगरी, सगळ्या कॅटेगरीजचे, सगळ्या डेसिग्नेशनचे पदाधिकारी, कर्मचारी इथे एकत्र येऊन एकमेकाशी संवाद करतात, एकमेकाशी शेअरिंग करतात आणि जेवण जेवण करून आम्ही
सर,
जातो.
प्रमुख कोण कोण होते सर?
किती किती अभियंता तुम्ही एकत्र आले सर?
आता ते नाही सांगता येणार, पण आता
नाही, अंदाजे.
तरी अंदाजित अंदाजे अंदाजे.
हॉल फुल होता, हॉल फुल होता.
प्रमुख कोण होते सर?
आणि आम्ही म्हणजे मुख्य म्हणजे काय असतं की प्रत्येक प्रोग्रामला आम्ही एक गेस्ट स्पीकर म्हणून आम्ही कोणाला इन्व्हाइट करतो.
आणि
आणि आज आम्हाला जसे देशमुख साहेब, आम्ही त्यांना इन्व्हाइट केलं आणि त्यांनी फार चांगल्या प्रकारे आम्हाला एंटरटेन करत करत त्यांनी फार चांगले टिप्स दिले आहेत मानसिक तणाव कमी करण्यासाठी आणि निवृत्ती जीवन कसं आनंदीने करायचं. तर अशा प्रकारची आमची ही एक काय आमची एफर्ट्स असते आणि त्याच्यामुळे आम्हाला फार ॲडव्हान्टेज मिळतो आहे.
कोण कोण आलं होतं सर आज?
आज आमचे एक निवृत्त सचिव श्री जाधव साहेब होते आणि बरेचसे आमचे निवृत्त चीफ मुख्य अभियंते होते आणि सर्वात आमचे विशेष म्हणजे आमचे बगाडे साहेब, जे सर्वात म्हणजे फार पूर्वी ते रिटायर झालेले आहेत आणि has cross 80 years also. आणि जियाउद्दीन साहेब आणि बगाडे साहेब, खेडगे साहेब, उकिरटे साहेब, LS Joshi आणि बरेचसे लोक जे औरंगाबाद सोडून गेलेले आहेत त्यांनी पण विशेषरित्या इथे येऊन ह्या प्रोग्रामची शोभा वाढवली. आणि विशेष बाब म्हणजे आमच्याच एक निवृत्त अधिकारीने एक पुस्तक जी लिहिले आहे, कविता संग्रहालय संग्रह, तर त्याचा आम्ही लॉन्चिंग आज केलेली आहे आमच्या.
काय पुस्तकाचं नाव सर?
नगमा.
नगमे.
नगमे.
थोडं दाखवा सर, सर पुस्तक दाखवा थोडं.
वर करा.
काय सर ते पुस्तक मध्ये विशेष
विशेष काय सर?
नगमे, त्यांनी पोएट्री
काय आहे?
ते नगमे थोडंसं
लिहिलेली आहे, पोएट्री लिहिलेली आहे,
कविता.
कविता वगैरे लिहिल्यात.
कविता, गीत, गझल.
हा, जे जे तरुण वयामध्ये करायला पाहिजे
मुख्य उद्देश काय आहे सर पुस्तकचे?
ते त्यांना एंटरटेनमेंट, त्यांना शौक
त्यांचा
एंटरटेनमेंटसाठी.
होता, विरंगुळा
एक विरंगुळा म्हणून.
त्यांचा टॅलेंट आहे, त्यांचं टॅलेंट आहे.
म्हणून टॅलेंट आहे. तर आफ्टर रिटायरमेंट तो
आपण बोला.
तुम्ही बोला सर.
दोन शब्द काय चार्ज घ्या त्याच्याकडे.
नाही सर, असू द्या.
तुमच्या चॅनलला माझा धन्यवाद. आज इकडे आल्यानंतर तुम्ही फार चांगलं शूटिंग वगैरे केलं, छान आहे दाखवता आणि आपल्या मीडियाची गरज आहे सध्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाची. आणि आज मला या ठिकाणी बोलवलं की ज्येष्ठांचे आनंदी जीवन कसं असते यासाठी बोलवलं आणि मी इकडे आलो. आणि मी ज्येष्ठच आहे, 74 माझाही वय आहे आणि म्हणून थोडं ज्येष्ठांच्या जीवनात आनंद निर्माण करणं हा हेतू आहे आणि म्हणून इकडे आलो. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप छान वाटलं, आनंद वाटला.
सर, तुमचं पण भाषण होता.
हा, माझं पण भाषण होतं.
74 वर्ष झाले सर तुमचे,
तरी तुम्ही लोकांना इतकं हसवलं आहात.
हा,
याच्या मागचं हे काय?
राज काय आहे सर?
मी योगामध्ये योग पंडित केलंय, रेकी केलंय, विपश्यना केलंय, आर्ट ऑफ लिव्हिंग केलंय. ओशो आश्रमात जाऊन 75ला 25 प्रकारचे मेडिटेशन केले. पण हा सगळा अशा पद्धतीने न देता जरा विनोदी पद्धतीने दिलं तर लोकांना समजेल.
पण सर, ओशोला बराचसा लोकांचा विरोध आहे.
आणि म्हणून ओशोला विरोध आहे, पण जे चांगलं असेल ते घ्यायचं.
पण ते हां,
ओशो गेल्यानंतर लोकांना त्यांचं समजायला लागलं. कुठल्या याला चांगलं आणि वाईट असतं, जे चांगलं वाटेल ते घ्यायचं, चांगलं नाही वाटेल सोडून द्यायचं.
पण असं म्हणता मग त्यांचं जागतिक लेवलवर गेलो ओशो सर.
जागतिक लेवलवर गेलं आणि क्रिएटिव्हिटी जे आहे ते बाहेर आणायला लागलं.
सर, टिप्ससाठी बेस्ट काय आहे? फिटसाठी टिप्स काय देणार तुम्ही बेस्ट?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रेझेंटमध्ये राहा, पास्ट विसरून जा, फ्युचरची चिंता करू नका.
अच्छा,
प्रत्येक एक एक दिवस जो आहे तो आपल्यासाठी महत्वाचा आहे ज्येष्ठांना. त्या दिवसाची काळजी घ्यायची, त्या दिवस आनंद तरी उद्या येईल का नाही माहीत नाही. कोणाबद्दल वाईट करायचं नाही, राजकारणावर चर्चा करायची नाही, संपत्ती मिळवायची नाही. खुश रहो, खुश रहो, बस.
सर, आज बीपी शुगरचे पेशंट वाढत आहे,
हा,
त्यांना काय करायचं सर?
याच्यामधून याच्यात काय
बीपी शुगरचे पेशंट वाढले, त्याला डॉक्टर आहेत, डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
नाही, पण काय हसण्यामधून काहीतरी.
हसण्यात काही.
हसण्यामुळं स्ट्रेस कमी होतो, कारण या सगळ्याचं कारण 70% स्ट्रेस आहे. आणि स्ट्रेस कमी करायचा असेल तर अलिप्त राहिलं पाहिजे. जितका स्वार्थ जास्त, स्ट्रेस जास्त येणार. आणि म्हणून बीच में रहो, ना इधर ना उधर, बस.
हेमंत संपतराव पगारे, सार्वजनिक बांधकाम खात्यातील सेवानिवृत्त मुख्य अभियंता. हा जो आजचा जो कार्यक्रम होता तो सेवानिवृत्त कर्मचारी सार्वजनिक बांधकाम विभागातील औरंगाबाद आणि जालना या जिल्ह्यामध्ये ज्यांनी कार्य केलेलं आहे आणि जे निवृत्त झालेले आहेत अशा सेवानिवृत्त लोकांचा हा स्नेहमिलनाचा कार्यक्रम होता. आजचा कार्यक्रम जो होता तो तिसरा कार्यक्रम होता. यापूर्वी दोन कार्यक्रम झाले, हा तिसरा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागची जी पार्श्वभूमी किंवा भूमिका म्हणाल तर रिटायर झालेले जे कर्मचारी असतात ते कुठेतरी विवाह प्रसंगात किंवा एखाद्या दुःखद प्रसंगामध्येच एकमेकांना भेटण्याचा त्यांना योग येतो.
पण या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आहे ते सगळे अधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यापर्यंतचे सगळे लोक एकाच ठिकाणी त्यांना भेटण्याचा, एक मनोमिलनाचा, एक ऋणानुबंध वाढवण्याचा असा योग आम्ही या निमित्तानं घडवून आणत असतो. आणि या अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून काही लोक त्यांना आलेले आयुष्यात आलेले, नोकरीच्या काळात आलेले जे अनुभव असतात ते एकमेकांना शेअर करतात, त्याच्यातून त्यांना समाधान मिळतं आणि पुढे भावी जे आयुष्य त्यांचं त्यांना जगायचं असतं त्याच्यासाठी काही दिशा मिळते, वाटचाल त्या पद्धतीने प्रगती होते. अतिशय मनोमिलन आणि खेळीमेळीच्या वातावरणात असा हा कार्यक्रम आम्ही पार पडत आहे.
सर, ही कल्पना कशी सुचली सर तुम्हाला?
ही कल्पना जी आहे आमचे काही सहकारी आहेत जे सातत्याने याच्यावर 3-4 महिन्यापासून, कारण 2 अधिकारी रिटायर झालेले आहेत, आजपासून 25-30 वर्षाच्या अगोदर जे लोक रिटायर झाले अशा लोकांचे काही नावं नसतात, त्याच्यामुळे प्रत्येक कार्यालयात जाऊन की इथं कोण कोण अधिकारी कार्यरत होते, त्याला आमच्याकडे इन्कम्बन्सी चार्ट होतं, त्या इन्कम्बन्सी चार्टवरून ते अधिकारी शोधून काढणे, ते जीवित आहेत अगर मयत झाले याची माहिती घेणे, त्याच्यानंतर ते कुठे स्थायिक आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवणे, असं एक टोटल टीमचं डेडिकेशन याच्या मागे होतं. या अशा याच्यातून आम्ही जवळपास 300 नावं आयडेंटिफाय केली आणि ती 300 नावं आयडेंटिफाय करून मग प्रत्येकाला वैयक्तिक संपर्क, आता ते मीडियाचं तुमचं युग असल्यामुळे व्हॉट्सअप आणि याच्यामुळं बरंच काही सोपं झालेलं आहे, तरी पण प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करणं आणि वैयक्तिकरित्या तो आमचा एक ग्रुप आहे जो हे डेडिकेटेडली ही कारवाई पार पडत आहे आणि त्याच्याच फलस्वरूप आपल्याला आज ही उपस्थिती पाहायला मिळालेली आहे.
सर, आतापर्यंत किती अभियंते जोडले गेले तुमचे?
आमच्याकडे जवळपास आता रिटायर झालेले 350-400 लोक आहेत, परंतु कसं आहे की काही लोक पुण्याला स्थायिक झाले, काही मुंबईला आहेत, काही परदेशात गेलेले आहेत, काही इतर भागामध्ये ज्यांचा औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यामध्ये बदली निमित्ताने एक दोन तीन वर्षाची ज्यांची सेवा झालेली आहे, असे बरेचसे अधिकारी नंतर कालांतराने त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये बदलून गेले. तर अशा अधिकाऱ्यांची पण संख्या आहे, पण आता ते कसं आहे कार्यबाहुल्यामुळे म्हणा, कोणी परदेशी गेलेले असल्यामुळे कोणाची प्रकृती साथ देत नाही इतक्या लांब यायला, तर ते लोक थोडंसं हे करतात. पण इथं जे औरंगाबाद, जालना किंवा मराठवाड्यातले स्थायिक झालेले आहेत असे बरेचसे लोक, परभणी असेल, नांदेड असेल, बीड उस्मानाबाद भाग असेल आपला, आता आमचे केडगे साहेब कोल्हापूरवरून खास या कार्यक्रमाला आले, बळेकर साहेब ते पुण्यावरून आले कार्यक्रमाला, मग ते जरी बीडचे राहणारे असले तरी ते सेटल तिकडे झालेले आहेत.
आणि आम्ही तर काय, आम्ही इथंच असतो. तर इथं राहणारी जी प्रायमरी मंडळी, त्यातमध्ये प्रामुख्याने आमचे शेळके साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, हे नरेश शिवकर म्हणून आहे, पाठे म्हणून आहे, अशी ही जी मंडळी आहे खंडेलवाल तुमची, तर या मंडळींनी हे सगळं कॉम्प्युटराईज्ड डेटा तयार केला सगळा आणि तो एकमेकांना शेअर करून नंबर मिळवला. आणि मग आता ते त्या दृष्टीने चालू आहे आता प्रयत्न, लोकांना कसं एका ठिकाणी एकत्रित करायचं, कशा पद्धतीनं तो सोहळा अरेंज करायचा, असा एक प्रयास चालू आहे.
शेवटचा प्रश्न सर, जे जोडले गेले नाही त्यांच्यासाठी काय आव्हान करसाल?
नाही, जोडले गेले जे नाही ते त्यांचा एक तर संपर्क होऊ शकला नसल्यामुळे जोडले गेलेले नाही, किंवा त्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते कुठे बाहेर जाण्याच्या ह्याच्यात नाही, असेच लोक फक्त आहेत. तर आम्ही दरवेळेला ती लिस्ट आम्ही रिवाईज करत असतो. आता आज या निमित्तानं जे अधिकारी आलेले आहेत तेच विचारतात आम्हाला, अरे भाई अमुक नाही आला का, तमुक नाही आला का? तर नाही साहेब, त्याचा काही संपर्क होऊ शकला नाही. अरे नाही नाही, तो इथं असतो, रत्नागिरीला असतो, कोणी म्हणतो तो मुंबईला असतो. मग असे जे काही अधिकारी आहेत त्यांच्या संपर्कामध्ये आमची यादी आम्ही ती सुधारित करत जातो आणि मग पुढच्या कार्यक्रमाला त्यांना बोलवलं तर आम्ही जातो.
आपलं नाव सांगा.
मी हेमंत संपतराव पडवळ.